मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन सगळ्यांचा विषय ड्रग्स आहे म्हणून प्रश्न विचारतो संजय राऊतांनी तुमचं नाव घेऊन टीका केली तुम्ही पुण्याचे पालकमंत्री होतात पुण्यातले मंत्री आहात या ड्रग्स प्रकरणामध्ये तुम्हाला पळ काढता येणार नाही तुम्हाला भूमिका घ्यावी लागेल सरकारची भूमिका मांडावी लागेल मी पळ कधी काढला मी पळ कधी काढला असतो घरी पण मला लागत नाही बाहेरच भेटतो घरी पण तुम्ही येतो काही अडचण नाही त्यामुळे पळ की काढलेला नाही ज्या एका वाक्याचा तुम्ही मीडियाने विपर्यास केलेला आहे ते मांडण्याला तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल आभार माझी क्लिप माझ्या खिशातच आहे आता काढून दाखवाय मी असं म्हटलं की माझ्या काळामध्ये असं काही घडलंच नाही असं दावा करणं चुकीचं आहे घडलंच नाही असं तुम्ही घेऊन सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाद नाही मी माझी क्लिप माझ्या खिशात आहे तुमची इच्छा असेल तर आत्ता काढतो मी असं म्हटलं की माझ्या पालकमंत्री काळामध्ये अशा प्रकारच्या समाजाला अस्वस्थ करण्या घडल्याच नाहीत असा मी दावा करू शकत नाही पुढे जाऊन मी म्हटलंय ज्या आणि माझ्यामध्ये वाद निर्माण करण्याचे प्रयत्न करतात ते तुम्हाला शक्य नाही होणार पण तो जो वाद निर्माण करत असतो पुढे जाऊन मी असं म्हटलेलं आहे पुन्हा एका मंत्र्यावर दोषारोपण करून हा विषय संपणार नाही दहा लाखाचं पुन्हा एकदम सत्तर लाख झालं की नैसर्गिक इतकं डिटेल म्हटलंय मला अर्धवट काही बोलताच येत नाही तुम्ही काय दाखवलं पुणे दाखवलं सांगत नाही तुम्ही काय दाखवलं आणि तुम्ही मला म्हणता की तुम्ही परिस्थिती बोलत नाही तुम्ही जर उलटच उलट काय दाखवणार असं तुम्ही काय दाखवलं तर माझ्या काळात असं घडलं नाही इतकंच वाक्य दाखव अतिक्लिअर दाखवा ना त्यामुळे मी कुठे पळून गेलो नाही मी कुठे फळ काढणार नाही मी मंत्री कशाला साधा आमदार असेल आमदार कशाला साधा नागरिक असेल तरी पुण्याचा एक नागरिक महाराष्ट्राचा एक नागरिक देशाचा एक नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे आणि तिने कधी काढले मी ते परवाच्या क्लिप बद्दल बोललो ते दाखवा